मी तुम्हाला एक आज स्पेशल फर्स्ट माझं लॉन्च करणार आहे, जे मी इंडियामध्ये बघितलं कोणच देत नाही, जे मी देतो. जर तुम्हाला मी फ्लॅट सिलेक्ट करून देतोय की हा तुम्ही फ्लॅट घ्या, तर त्या फ्लॅटमध्ये छोट्या छोट्या बारीक गोष्टी असतात, जीवन आवश्यक वस्तू, जे एक नॉर्मल मिडल क्लास माणूसपासून हाय क्लास माणूस घेतो, त्या कुठे ठेवल्या पाहिजे, तेही मी तुम्हाला माझ्या आर्किटेक्ट 2D प्लॅनमध्ये देतो. आणि ते सगळं इन्क्लुडिंग असतं वास्तूच्या फीजमध्ये.
अरे वा.
आणि किंवा जर तुम्हाला नवीन घर बांधायचं आहे तर तुमचं प्लॉट तिकडे व्हिजिट करून त्या प्लॉटचं स्लोप कुठे आहे, प्लॉट कसा आहे, तिकडे कुठे कन्स्ट्रक्शन यायला पाहिजे घराचं, तुमचं पाण्याची जागा कुठे, विहीर कुठे यायला पाहिजे, त्याचं मार्किंग, सेप्टिक टँक, तुमचा बंगलो आणि त्याचं डिझाईन पूर्णपणे मी तुम्हाला देतो आणि तेही वास्तूच्या फीजमध्येच.
हं.
प्लॉटचा गेट, तुमच्या घराचा गेट जर नवीन बांधताय आणि जर फ्लॅट घेताय तर फ्लॅटमध्ये इंटिरियर करताना कुठले कलर्स कुठे यूज केले पाहिजे, कुठले कर्टन्स कुठे यूज केले पाहिजे, कुठले ट्रीज कुठे ठेवले पाहिजे, ते तुम्हाला एअर प्युरिफाय करतील.
तेही खूप महत्वाचं आहे.
हो, फ्रेम यूज करताय, काही वॉलपेपर यूज करताय, तर कुठला कलर कुठे गेला पाहिजे, त्यासाठी पंचतत्वांचा जो सर्कल आहे तोही आपण आपल्या प्लॅनमध्ये लावून देतो, जो इंडियामध्ये कोणीच देत नाही, फक्त आपणच देतो.
करेक्ट. हं.